नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 28 सप्टेंबर 2025, बरोबर. तर प्रचंड पाऊस आता महाराष्ट्रात चालू आहे, बरोबर. गेले 5 महिन्यांपासून पाऊस चालू आहे. त्यातल्या त्यात आपला मराठवाडा तर खूपच प्रचंड परिस्थिती बिकट झालेली आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे, बरोबर. कधीही न भरून येण्याजोगं असं नुकसान त्यांचं झालेलं आपल्या शेतकरी बांधवांचं. त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोतच. म्हणून एक महत्त्वाचा असा विषय, मी दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं म्हणजे आपल्या सगळ्यांना शक्य होईल तेवढं ह्या माध्यमातून जेवढे जण व्हिडिओ बघतील, सगळ्यांना शक्य होईल त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये फुल नाही फुलाची पाकळी तुमच्या परीने मदत करा. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे ती मदत. दुसरं, ज्यांना शक्य होईल, जे जवळपास असतील, जाऊन अशा कुटुंबियांपर्यंत पोहोचा. मी स्वतःही जाणार आहे, स्वतःही मदत करणार आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं सगळ्यांनी करा. त्यांचं हे खूप मोठं नुकसान भरून काढता येणार नाही, पण आपल्याला नक्कीच त्यांना मदत ही करता येईल. हे पहिलं महत्त्वाचं. आणि दुसरं, आता हे बघा, इथेही भरपूर पाऊस झाला आहे. मी सकाळपासून पाणी काढायचं काम चालू आहे आमच्या शेतातून, बरोबर. कंटिन्यू पाऊस चालू आहे, बरोबर. आणि पेरू शेतीच्या बाबतीतलं जसं मी वसा घेतलेला आहे, सगळ्या शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करायचं आणि कोणतीही शेती असेल तर ती त्यांनी अभ्यासपूर्ण करायची. हा माझा मी वसा जो घेतलेला आहे त्याच्यासाठीचा 18वं पेरूचं मार्गदर्शन शिबिर हे येत्या पुढच्या रविवारी म्हणजे 5 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याच शेतीवरती असणार आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही कुठेही माझ्याकडेच या असं म्हणत नाहीये, पण कोणतंही पेरू मार्गदर्शन शिबिर किंवा कोणतीही शेती करताना त्याचा अभ्यास व्यवस्थित करा आणि अभ्यास व्यवस्थित केला तरच तुमचं होणार आहे. म्हणजे आपल्या पेरू मार्गदर्शन शिबिरामध्ये 15 वेगवेगळे विषय आपण कंप्लीट करत असतो, बरोबर. त्याच्यात पेरूची शेती कशी असायला पाहिजे, माती कशी असायला पाहिजे, जमीन कशी असायला पाहिजे, जमिनीला किती उतार असायला पाहिजे. बघा आता हा उतार गरजेचा आहे, बरोबर. म्हणजे माझ्या याला कमी उतार होता म्हणून इथं बघा हे पाणी काढून द्यायची गरज पडते. म्हणून पाणी काढून देण्यापासून किंवा जमिनीचा उतार कसा असायला पाहिजे, रोपं कोणती, जाती कोणत्या, खर्च किती येतो, बरोबर, आणि खर्च नफा याचं गणित, सगळ्या गोष्टी.